तर गुड मॉर्निंग पब्लिक. तर कालचा दिवस पण गेला मस्तपैकी. आज चौथा दिवस आहे माझा शेतावर कामाला जायचा, चौथा दिवस. तर पोश्या हो, तर आज मी तुम्हाला धस दावण नाही का आमचा, कशी वाट आहे ती खतरनाक, तुम्हाला दावूनच टाका नाही का पोश्या हो. तर आता मी आता दातेवर आहो, उतरणार आहो आता खाली नदीत नाही का पोश्या हो. चला, मी तुम्हाला आता पूर्ण वाट दावतो नाही का पोश्या हो. ब्लॉग शेवटपर्यंत पाहा. लय बेकार नाही का. माझी चप्पल अशी आहे ना खतरनाक, डायरेक्ट चालताच नाही ना तिची चिखल घुसला. तर तुम्हाला दावतो चप्पल खतरनाक आहे. च्या मायला, अशी चप्पल घेऊन डोंगराला कधी फिरायला नाही जायचा पोशा हो. आज मस्त ऊन पडला आहे भयानक. काल पाऊस पडला ना, ते आम्हाला कामही नाही करायला नाही का बेस. च्या आईला पाऊस लय बेकार आहे नाही का. त्याच्या आईला त्याच्या साथ वरती सेटिंग नाही वाटत, त्याची खाली सेटिंग आहे त्याच्या आईचा हरामी साला. तर पोशा हो, तुम्हाला आता मी रस्ता दाखवतो. पहा तुम्ही, पहा मागचा पहा, तुम्हाला आवडेल नाही का मागचा नजारा पहा तुम्ही फक्त एक बार. अरा बाप पहा, अरा बाप, जर डोळ्याने पाहसाल तर काय मस्त आयला साला खतरनाक. हे पहा पोशानो, माझी चप्पल ही पहा, खतरनाक ना. चला पोशानो, आता खाली जा. लय बेकार वाट आहे नाही का पोशा हो, चालायला जाम बेकार होतं. ओझा बिझा असला ना डोकीवर काही सामान बिमान तर लयच वाट होतं नाही का पोशा हो. ओ, ऐसा जंगल से जाना पड़ता है. हमारा खेती नदी में है ना, इसीलिए वो थोड़ा सा. तुमको देखा तो जैसे पाया हो। ओ भाई, ओ भाई, ओ भाई। बड़ा खतरनाक. च्या मायला सिस्टम फाड़ देगा भाई लोग. मस्त उन्हाही पडला आज नाही का. आम्ही बारीक पण आहे, फाट्यांच्या भार घ्यायचे काय पोशा खतरनाक. आता तर मोठं झालं, आता भे वाटत. हे सांग उतरायला लागत. मला घाबरवस. हे अशी वाट, कठीण वाट आहे, पण तरी आपण जाणार पोशा हो.
माती लागली पोशा हाताला. इकून पण एक वाट आहे, पण इकून ना जंगलातून जात नाही का पोशा. मी एकटा जाऊ ना, त्याच्यामुळे मी आता इकूनच जातो नाही का. आता आज जाऊन बघू, आज जाऊन बघू बरं आज काय काम लावतं. आज तर मला असं वाटत काल ते आम्ही झोपडा बनवला ना, म्हणजे भात ठेवायला, तर आज भात वाहायच लावजेल मला असं वाटत नाही का पोशा हो. चलो आज भात वाहू नाही का पोशा हो. खाली पाहून चालायला लागत, <laughs> नाही तर दाता तुटतील दाता, हिरोचा झिरो होऊन जाईन. <laughs> अरे यार, भेन का टका पडलूच पोशा हो. तरी मला वाटेल म्हणा मी पडणारच आहो, पडलूच ना भेन का. आया बापरे. अरे रा, वाचलो नाही तर माझा हात पायाचे दोन तुकडं होतं पोशा हो.
तर गाईज, मस्त जेवण बिवण झाला आणि आता आम्हाला भात ठेवायला झोपडावरती झोपडा बनवला आहे. झोपडीवरती आम्हाला पेटारीची पानं टाकायची आहेत ना, त्याच्यामुळं मग आम्ही पेटारी वाहा बिलवली दादाशी दोघं जण. दादा गेला दोबडा तंगडायला आणि मी त्यात पेटारी तोडून ठेवलाय. त्या हवातून नाही का रफारफ काम करून टाकू मस्तपैकी. आता त्याच्यावरती टाकायचं आहे, अजून लागत आहे. तर हे पेटारी घेऊन जायचं आहे पोशा. हा हे पाय, तर हे घेऊन वाहून तर नेऊन टाकू नाही का पोशा. तुला भेटू थोडे. तर पोरा हो, बघा कसा आम्ही मांडव जो बनवला मस्त बाई, त्याच्यावर पेटारीची पाना टाकले मस्त. मामा अजून टाकू राहिला, म्हणजे मी आणून दिले. आणि खाली पहा मस्तपैकी पाला ना, च्या मायला एखादं वाघ बी घेऊन लपल त्याच्यात नाही का पोशा हो. च्या मायला भारी ना. आजचा वातावरण पण बेस होता नाही का. तो दादा पाय कसा काना तो. <laughs> मग काय आम्ही भात टाकायला सुरुवात केली नाही का पोरा हो. सगळी जाम दमेल होती, पण काय करणार आता, त्या काम करायच लागणार ना रे, रोजचा काम ते खायला भेटणार नाही पोरा हो. बघा सगळे काम कराय कसा दिसत तुम्ही, च्या आईला टावेल बांधला इथं. अजून बराच व्हायचा आहे बघा तुम्ही. तर पब्लिक, आताच मी जाऊन नदीत फुल आंघोळ करून आलो नाही का. कायच्या काय गरम हो, कायच्या काय ऊन लगता है, इसलिए मैं नदी में गया, डुबकी मारा और डायरेक्ट निकल आया. देखो गीला है, सब गीला है, देखो पैंट शर्ट सब गीला है. और ये मेरा ये पानी देखो, पानी देखो, सब गीला है. इधर बहुत ऊन है नहीं क्या, इसलिए वो काय सांगू आता, काय सांगू, काय सांगू. और बहुत भाता के अरे क्या क्या सांग रहे हो बाब्या?
बाब्या.
भाताचे भारे बहुत मोठले है ना, वो बहुत जड भी लगते हैं नहीं क्या?
जड भी लगते हैं ना.
हाँ, बहुत बहुत जड भी लगते हैं नहीं क्या?
नहीं क्या? खायसून आंगळा जायला होतो इकडं बाई, भंगलूर पाय दुखतात.
हाँ, लय बेकार.
लय बेकार फाकरालाय.
लय बेकार, अभी हम बहुत भंगे हैं.
भंगे है.
क्या रे बाब्या?
काय रे बाब्या? काय रे बाब्या? वाळू खाता है.
हाँ.
झाप भाता है, काम करायला लागतो.
अभी अभी अपने को ये सब वाहने का है.
काम करायला लागतो, काम करायला लागतो.
काम करायला लागतो. गपचूप नाही आता.
तर पोश्या हो, बघू शकता तुम्ही, अजून बराच गोळा करायचा आहे आणि बराच वाहायचा आहे. ए सुलोलो बाब्या, सोड रे सारे. काही दूर हे ती मिरची खाल हो आपल्या. आलो आलो. तर गाईज, आता मला बोलवले आहे, तर मला मिशन कंप्लीट करावा लागेल. भाताचे भार वाहावं लागतील. बहुत भंग भी लगते, बहुत जड भी लगते हैं नहीं क्या? अभी जाने का और सब वाहने का नहीं क्या? पब्लिक, तर थोडे टायमाने आपण भेटू. तोपर्यंत तुम्ही रेडी राहा, भाकरी खाऊन रेडी राहा, शेळ्या भाकरी खाऊन. बरं काय, धन्यवाद आणि शेवटपर्यंत ब्लॉग पाहिजे. टाटा. थंडा थंडा नाही लालो आम्ही गावात. सिस्टम फाड देंगे. कसा दिसतो हिरो त्याला. हा.
कुठं होतं?
त्याच्यातच मग होतं.
पलंगाचे खाल्लं. पाकिट वय नाही सापडलं आणि त्याच्यातच होत.
बाबे, मला नाही दिलं ना खाऊ. मग किती फोडच ना. 10 रुपयाची खाऊन 10 रुपये चांगले ना. थंडा प्यायची सुट्टी झाली आता. थंडा प्यायचा आणि डायरेक्ट सुट्टी कायमची. <laughs> काय रे बाब्या?
काय परासिटीचे.